नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला गावच्या नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत. चला सकाळची सुरुवात झालेली आहे आणि मी अजून गावीच आहे आणि सकाळी आत्ता म्हणजे सात वाजलेले आहे. बघू शकता सकाळचं वातावरण खूप छान असं वाटतं आणि गावाला खूपच थंडी आहे आणि नाशिकची सं थंडी तुम्हाला माहीतच आहे किती असते ती. आणि आता आहे ना थोडं थोडं म्हणजे पाऊस पण पडतो आणि सकाळची वेळ आहे, पाऊस पडायला सुरुवात म्हणजे एकदम असं काळं काळं होऊन आलेलं होतं. आणि आज आहे ना आम्हाला आहे ना शेतामधला आमचा कोबी काढायचा आहे. बघू शकता सुरुवात पण केलेली आहे कोबी काढायला. आणि इथे आहे ना हे बघा आता आहे ना कोबी थोडाफार काढून असा ना ह्या कॅरेटमध्ये किंवा जाळ्यांमध्ये ठेवलेला आहे, बघू शकता. आणि आज आहे ना कोबी काढण्याचा पहिलाच दिवस आहे. आणि इथे बघू शकता आणि कोबी खूपच छान आहे. आणि हा एक गड्डा आहे ना दीड ते दोन किलोचा झालेला आहे. आणि चला आता याच्यातला आहे ना मोठा मोठाच आपल्याला कोबी तोडायचा आहे आणि छोटा कोबी ना नंतर मग असं चार पाच दिवसांनी परत ते काढतील. आणि जास्त पण नाही केलेला आम्ही कोबी, थोडाच केलेला आहे. बघू शकता इथे ह्या पद्धतीने. आणि नाशिक मार्केटला न्यायचं आहे, सकाळचीच वेळ आहे. बऱ्याच वेळेस आहे ना मी काही वेळेस संध्याकाळच्या वेळेस नेतो, पण आता आहे ना सकाळच्या वेळेस आम्हाला कोबी मार्केटला न्यायचं आहे. आणि सकाळीच मार्केटला बारा वाजेपर्यंत जायचं आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना आमचे दुसरे पण नातेवाईक आहे ना दीर वगैरे, तर त्यांचा पण कोबी आहे ना ते आहे ना वापी मार्केटला घेऊन जातात गुजरातमध्ये तिकडे. पण आम्ही म्हटलं चला आज आहे ना नाशिक मार्केटला आपण नेऊन बघू काय बाजार भेटतो. तर पुढे तुम्हाला सांगते आम्हाला कोबीला काय बाजार भेटलेला आहे. आणि इथे बघू शकता ह्या पद्धतीने ना मोठे मोठे गड्डे ना बघून घ्यायचे, छोटे गड्डे नाही आपल्याला काढायचे. हे बघा ते कोवळे असतात एकदम छोटे, थोडासा झाल्यानंतरच काढायचा असतो. आणि आपल्या घराच्या बाजूलाच इथे बघू शकता आपला कोबी केलेला आहे, म्हणजे माझ्या शेतामधलाच आहे. माझ्या शेतामध्ये कोबी आणि टोमॅटो केलेला आहे. तर टोमॅटो पण काढायला आलेला आहे, पण टोमॅटोला अजिबात बाजार नाही, त्याच्यामुळे आम्ही अजून टोमॅटो काढायला सुरुवातच केलेली नाही आहे. आता इथे बघा कोबी ना काढून कॅरेटमध्ये ठेवलेलं आहे, पण कॅरेट आहे ना हे जाळ्या कमी, त्याच्यामुळे आता इथे ना शेतामध्येच थोडा वेळ काढून ठेवतो. नंतर आहे ना टेम्पो येणार आहे, टेम्पोमध्ये आपल्याला भरायचं आहे कोबी. सकाळची वेळ आहे बघू शकता. आणि सात वाजता इथे आम्ही सुरुवात केलेली आहे काढायला. घरचेच माणसं आहे, दुसरे कोणीच नाही आहे. आणि सुना दोन सुना आहे ना आमच्या, त्या पण माहेरी गेलेले आहे दिवाळीसाठी. आता मी पण माहेरी गेली ती पण मी एक दिवसासाठीच माझ्या आईकडे राहिलेली आहे. आता तुम्ही बघितलंच माझ्या शेतातले कामं वगैरे, हे असे मला घरचे पण मग असं म्हणजे करायला लागतं, थोडंफार बघायला लागतं, आमची शेती त्याच्यामुळे.
आणि त्याच्यामुळे मग मी जास्त माहेरी पण जात नाही. आणि इथे बघू शकता आता मी आलेली आहे. आणि हे बघा आंघोळ वगैरे झाली सगळ्या फॅमिलींच्या, सगळ्या आंघोळी वगैरे झाल्यानंतर चहा वगैरे झालेला आहे आणि मी इथे आलेली आहे, बघू शकता. आता त्याच्यानंतर आहे ना काही स्वयंपाक वगैरे करताय दोघीजणी. आणि इथे हे बघा मी आंघोळ झाली तर माझ्या केसांना तसंच इथे रुमाल बांधलेला आहे, मी अजून केस पण विंचरलेले नाही, बघू शकता. असे गावाला कामं माझे पण चालूच असतात सकाळीच, मी पण करत असते थोडंफार. आणि मी पण म्हणजे कसं माझ्या आईकडे शेती आहे त्याच्यामुळे मला पण सगळे शेताचे कामं येतातच. आणि चला आता इथे ना कोबी काढल्यानंतर आहे ना बरेचसे कामं पण पुढे करायचेच आहे. आणि इथे ना कोबी खूपच छान होता, म्हणजे अजिबात त्याला डाग वगैरे किंवा आळई वगैरे नव्हती. हे बघा खूप छान असं कोबी आहे. आता आपण शहर गावामध्ये राहतो तर आपल्याला हा कोबीचा गड्डा वीस रुपयाला पंचवीस रुपयाला एक भेटतो. तर आता आहे ना मी तुम्हाला सांगते आम्हाला काय मार्केट भेटलेलं आहे कोबीचं. आणि त्याच्यानंतर इथे बघा आपलं घर आहे ना, घराच्या बाजूलाच कोबी केलेलं आहे. हे बघा इथेच हे माझं घर आहे गावचं. आणि इथे बघा टेम्पो पण आलेला आहे. टेम्पो पण आहे ना आमच्याच नातेवाईकांचा आहे. आणि याच्यामध्येच आम्ही नेहमी काही ना काही नेत असतो. आता इतका कोबी म्हणजे सहा सऱ्या काढून झालेले आहे. आणि आता हे बघा जाळ्यांमध्ये आणायचं. आणि आम्ही ना ते बॅगा वगैरे भरत नाही, आम्ही डायरेक्ट असं टेम्पोमध्येच आता भरणार आहे कोबी, म्हणजे असं मोकळा टाकणार आहे. आता इथे बघा ही माझी पुतणी पण आहे, बघू शकता. आणि सगळ्यांच्या आंघोळी झालेल्या आहे. आणि हे बघा आता असा कोबी आपल्याला घेऊन असा ओतायचा आहे त्याच्यामध्ये. आणि पाठीमागे ना व्यवस्थित असा रचाय रचायचा आहे. इथे माझा मुलगा पण आहे, बघू शकता, तो पण शेतामधले सगळे कामं करतो गावाला आल्यानंतर. आता माझी मुलगी पण आलेली होती, तिच्या सुट्ट्या संपल्या, ती गेलेली आहे. आणि आम्ही तिघं अजून इकडेच आहे सुट्टीसाठी, अजून दोन तीन दिवस आहे. हे बघा एवढं छान असं फ्रेश कोबी पण आहे, बघू शकता. आता त्याच्यानंतर आहे ना मोठा मोठा काढायचा आणि छोटा नंतर काढायचा. त्याच्यानंतर आहे ना इथे बघू शकता एक वाजलेला होता. माझी पुतणी ना चार पाच दिवसापासून आलेली होती, तिला जायचं होतं. हे बघा आता तिला वाट लावते मी. हे बघा माझ्या मोठे जावेची मुलगी आहे ती, हे बघा जावाई, आणि ती माझी पुतणी आणि तिची मुलगी. इथे मुलगा आहे इथेच तो <laughs> राहिलेला आहे माझ्याजवळच. आता ती पण चाललेली आहे बाईकवरती, बघू शकता तिला वाटं लावलं. त्याच्यानंतर आहे ना मला थोडंसं बाहेर जायचं होतं, काम होतं. घरातले कामं वगैरे आवरले, जेवणं वगैरे झाले, सगळं लादी भांडे सगळे आपले सगळं जे असतं ते करून आता मी पण आणि मिस्टर आम्ही थोडंसं बाहेर चाललेलो आहे कामानिमित्त.
आणि चला आता इथून मी गेल्यानंतर आहे ना तिकडनं येताना ना छान इथे बघू शकता रस्त्याने मेंढ्या चाललेल्या होत्या. हे म्हणजे असं इकडे पण येतातच हे मेंढ्या वगैरे असं चरण्यासाठी. आणि रस्त्याच्या बाजूला बघू शकता खूप छान असे झेंडूचे फुलं किंवा झाडं लावलेले आहे, खूपच आलेले आहे. त्याच्यानंतर मी ना चार वाजता घरी आली आणि मुलं घरात खेळत होती, आत्या पण होत्या म्हणजे माझ्या सासूबाई. मग आल्या आल्या मै पहिल्यांदा ना हातपाय वगैरे धुतले आणि पहिले चहा ठेवला, कारण का माझ्या सासूला आहे ना लवकर चहा लागतो. मग आत्यांना वगैरे पहिले चहा करून देते म्हटलं, नंतर बाकीचे कामं करेल. कामं तर घरातले सगळे करून गेलेली होती, तसं मोठ्या जाऊबाई घरीच आहे माझ्या, पण मग ते इकडे माझ्याकडे असल्या का मग इकडे चहा ठेवते, तिकडे असले का तिकडे ठेवते. चला पहिले मी काय केलं मग इथे बघा आत्यांना वगैरे चहा देते पहिल्यांदा, हे बघा. आणि त्या इथेच बसलेल्या असतात नेहमीच. आता आम्ही जरी इथे राहत नसलो तरी माझ्या सासूबाई इथेच राहतात, म्हणजे दिवसभर इथे राहता आणि झोपायला तिकडे जाता, मग इथेच बसलेले असतात. आत्यांना चहा दिलेला आहे बघू शकता. माझ्या सासूचं खूप म्हणजे खूप वय पण झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मिस्टर पण बाहेर बसलेले होते, त्यांना पण चहा दिलेला आहे बघू शकता. आणि छोटे मुलं खेळता इथे. आणि त्याच्यानंतर आहे ना मग मी सगळ्यांसाठी चहा ठेवलेला आहे बघू शकता इथे. आता हे छोटे मुलं पण आहे, त्यांना पण असं सगळ्यांना मग असं एकत्र बसून सगळ्यांना चहा दिलेला आहे बघू शकता. आता त्यांना काही टोस्ट वगैरे खारी खायचं तर ते पण देते मी आता इथे. आणि त्याच्यानंतर आहे ना मी ना तिकडनं बाहेर गेली ती ना, तर येता येता ना एक शेतकरी तिथे शे म्हणजे असं भाजी काढत होते शेपूची. मी त्यांना विचारलं, म्हटलं तुम्हाला विकायची, तर ते म्हणत होते हो विकण्यासाठीच आम्ही काढतोय शेपूची भाजी. मग त्यांना सांगितलं कितीला द्याल, तर ते बोलले वीस रुपयाला जोडी. तर त्यांनी ना मला एक मग वीस रुपयाची मी जोडी तिथून घेतलेली आहे. खूप मोठी होती ती शेपूची भाजी आणि शेतामध्येच ते काढत होते. म्हटलं चला घेऊया, फ्रेश भाजी आहे. आता आपल्या इकडं बघा शेरगावामध्ये आपण किती चाळीस रुपये किंवा पं पन्नास रुपयाला भेटते काही वेळेस, आणि ती पण सुकलेली वगैरे असते. खूप छान होती इथे शेपूची भाजी. आत्या बसलेले आहे मस्त इथे बघा झोक्यावरती. आणि मस्त इथे ना सगळं व्यवस्थित सगळं मी साफसूफ करून लादी वगैरे पुसून घेतलेली आहे. चला आता बाहेरच बसलेली आहे मी, भाजी निवडून वगैरे घेते. आणि आपल्याला संध्याकाळी ना आज ना जेवणासाठी ना शेपूची भाजी आणि कोबीची भाजी आणि वरण भात चपाती ह्या पद्धतीने आजचं जेवण होणार आहे. आज आहे गुरुवार. आणि इथे ना मग चला म्हटलं आता मस्त आत्यांच्या पण काही ना काही गप्पा चालूच असतात गावाला गेल्यानंतर. आणि त्यांना कसं आम्ही गेलो का मग आम्ही म्हणजे असं जास्त इकडे तिकडे जात नाही किंवा मग शेताची जास्त कामं नाही करते आम्ही. थोडंफार आत्यांजवळ बसतो ना, मग ते कसं आत्यांना खूप छान वाटतं. माझ्या सासूला माझ्या सासूला मुलगी नाही आहे आणि त्याच्यामुळं मग आम्ही ना माझे मिस्टर म्हणजे आम्ही मुंबईमध्ये राहतो ना, मग माझ्या सासूला असं वाटतं का कधी येतील म्हणून. या पद्धतीने गावचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. धन्यवाद.